हाय, हॅलो, नमस्कार. मी Pooja kevale स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहेत तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मस्तच असाल. तर थंबनेलवरून तर तुम्हाला समजलंच असेल की आज मी चालली आहे Dmart ला शॉपिंग करायला. शॉपिंग म्हणजे थोड्या मला काही गोष्टी घ्यायच्यात आणि क्रिशासाठी पण टी शर्ट्स वगैरे बघायचे आहेत आणि राशन पण, क्रिशाचं तूप, काजू अशा काही काही गोष्टी संपल्यात तर त्या पण घ्यायच्यात. आणि मम्मीला उद्या गावाला जायचं आहे. त्या लास्ट ब्लॉगमध्ये मी सांगितलं होतं की मम्मी गावाला चालली आहे, पण तिचं कॅन्सल झालं. पप्पाची डायबिटीस वाढलेली. डॉक्टर बोलले की इन्सुलिन पोटात द्यावं लागेल 3 टाईम. तर मम्मीला तर येत नाही इंजेक्शन द्यायला, म्हणून मग कॅन्सल झालेला त्या दिवशी. हां, काय ग, थांब. त्या दिवशी कॅन्सल झालेलं, म्हणून म्हटलं आता मम्मी पण जाणार आहे आणि काल पण पॉसिबल नाही झालं Dmart ला जायला. म्हटलं आज जाऊयात. आता वाजलेत 7 वाजलेत, आम्ही येऊ 9 वाजेपर्यंत. 9:30ला प्यायचं पाणी येतं, त्याच्या अगोदर आम्हाला यावं लागेल. क्रिशाला मम्मी आतमध्ये ॲपलची प्युरी खाऊ घालतीये आणि आज क्रिशाला वॅक्सिन पण दिलं. मला वाटलं की तिला ताप येईल, म्हणजे थोडंसं रडली, भरपूर रडली इंजेक्शन दिलं तेव्हा. मला वाटलं की तिला बरं वाटेल, नाही वाटेल, पण ती ओके ओके आहे, ॲक्टिव्ह पण आहे, खेळते. आणि मी तिला आल्यावरती 2-3 वेळा बर्फाने शेकलं. क्रिशू जा, नको ते नाही घ्यायचं. क्रिशा ए हे घे.
असं पकड जरा गं.
क्रिशा हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ क्रिशा, हे बघ.
हे बघ पिलू, फॅन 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 कुठे आहे पिलू? फॅन
अरे बापरे, ती बेडरूमचा फॅन बघते. क्रिशा आला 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 आला, डॉगी आला, डॉगी डॉगी डॉगी. जुजुम, नको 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 नको,
फॅन फॅन बघ पिलू, फॅन.
रुमाल देते. आणि आता क्रिशाला ना जायच्या अगोदर ना पॅरासिटामॉल औषध दिलं तिला, कारण की 6-6 तासांनी त्यांनी द्यायला लावलेलं. आणि 6 तास झाले, 1-1:30 वाजता तिला औषध दिलं होतं. मी म्हटलं आता परत एकदा दे, मग रात्री झोपताना एकदा देईल. आणि बघू आता निघतोय आणि पुढे काय काय होतंय शेअर करते तुमच्यासोबत. ते तिला घेऊ का? क्रिशा, क्रिशा, हां लक्ष ठेव. हाँ, OTP दे रही हूँ.
तिकडं तोंड करून बसा. चिटकून बसा ना अगं.
आता सुटली बरोबर.
Staff officer, code officer, Deepak sir, please contact to customer care.
Krisha बघू बेटा clip.
Staff officer, code officer, Deepak sir, please contact to customer care.
पिलू Krishu.
खूप थकली आहे. 9:30 पर्यंत येणार होतो, पण घरी यायला बरोबर 10 वाजले आणि पाणी पण भरायला नाही भेटलं, पाणी पण गेलं, प्यायचं पाणी. आणि घरी आले आणि क्रिशा खूप चिडचिड करत होती. मग तिला फीड केलं अगोदर. थांब बेटा, तिला फीड केलं आणि तिचं जेवण बनवायला घेतलं, म्हणून शूट करायलाच भेटलं नाही. ए तू बोल बोल, ते नाही खायचं. शी हॅलो बोल, हॅलो क्रिशा, हॅलो बोल, हॅलो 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 बोलायला शिकली आहे क्रिशा. मग आवरलं, तिचं जेवण बनवलं आणि तिला खाऊ घातलं. मग मी पण खाऊन घेतलं, कारण की मला पण भूक लागलेली खूप. तिकडे Dmart च्या बाहेर काहीतरी खाणार होते, पण ओला लगेच बुक झाली. थांब बेटा, थांब थांब थांब. ओला लगेच बुक झाली. मग आलो घरी आणि क्रिशा पण चिडचिड करत होती, तिला झोप आलेली आणि घरी येऊन काही झोपली नाही ती, तिकडेच फक्त तिला झोप येत होती. म्हणून म्हटलं चेंज केलं, जेवण वगैरे करून म्हटलं तर Dmart मधून काय काय आणलं ते मी तुम्हाला दाखवते. म्हणजे मम्मीकडे
ती झोपलं नाही का अजून?
नाही.
कुठे गेली ह्याची झोप ती?
आत्ता वाजलेत रात्रीचे 1, तरी या पोरीला झोपायचं नाहीये. मगापासून विचार करते की शूट करेल, शूट करेल, तुम्हाला दाखवेल काय काय आणलं, पण तिला झोपायचं नाहीये आणि तिला झोपवायचं ट्राय केलं तरी ती झोपत नाही. म्हणून म्हटलं तिला सोबत घेऊन येते आणि व्लॉग एंड करते. हेच कारण आहे मी व्लॉग बनवत नाही, कारण की मला व्लॉग एंड करताच येत नाही. तर चला आता मी तुम्हाला दाखवते की मी काय काय आणलं Dmart मधून आणि लवकर व्लॉग एंड करते आणि हिला झोपवते आणि मी पण झोपते, कारण की मी खूप जास्त थकली आहे. करा काय करायचे करा मॅडम. तर हा सफोला ऑइल हाच यूज करते मी सफोल्याचा. हा घे घे घे. आणि हे पॅराशूटचं ऑइल तुम्हाला तर माहिती आहे, मी क्रिशाला मसाजसाठी पॅराशूट ऑइल यूज करते. ते घे बाई घे, सगळंच घे. सोसायटीची चहापत्ती. आता मी सगळंच नाही दाखवत बसत, जे जे असं मेन मेन मला वाटते तेच दाखवते. आणि डाळी आणल्यात क्रिशाला, क्रिशाचं सेरेलॅक संपलंय, त्याच्यासाठी डाळी आणि माझ्या आजीसाठी बिस्किट, मॅगी, क्रिशासाठी पोहे, तूप, गोवर्धनचं यूज करते तिला. बाकी आता थंडी आली आहे म्हणून वॅसलीन, खूप ड्राय होत आहेत हात. क्रिशा चीज घेतलं का तू? हे अमूलचं चीज माझ्यासाठी, मॉइश्चरायझर पॉन्ड्सचं. क्रिशासाठी रवा, हे काय बोलतात लापसी, मखाना आणि हे खजूर क्रिशासाठीच आहे. जास्त तर सामान क्रिशाचंच आहे.
बाकी हेच आहे, रवा, बेसन, अगरबत्ती, मीठ, टोमॅटो केचप, फरसाण. हे मुरमुरे मला आवडतात खूप. जिरा क्रिशासाठी, पापड. आणि ब्रेड. तर कपडे घेणार होते पण ऑलरेडी खूप सामान झालं होतं आणि क्रिशा पण चिडचिड करत होती. मग क्रिशाला पण मी टी शर्ट्स वगैरे बघत होते पण मग काय जमलंच नाही. म्हटलं जाऊ दे, एकदा फक्त कपडे वगैरे घेण्यासाठी निवांत जाईल. तर ही अशी आम्ही Grocery shopping केली. चला आता मी ब्लॉग एंड करते. ब्लॉग एंड केल्यानंतर हिला पण झोप वगैरे सामान वगैरे भरते सर्व. आता हे लावणार नाही मी, काय उद्याच लावेल. हे सर्व ठेवेल आता किचनच्या खाली तसंच. मग हिला झोपवायला घेईल आणि हिचा पाय मी शेकला बर्फाने, आज तिला वॅक्सिन दिलं होतं तर. आणि मग तिला औषध देईल तापाचं आणि मग तिला झोपवेल. मी बोलते म्हणून ती पण बोलते. बोल बेटा, बोल क्रिशा, हॅलो बोल, हॅलो हॅलो. लागलो दे आईला, दे आईला लावू दे. मी बोलते म्हणून तिला असं वाटतंय की मी पण बोलू म्हणून ती पण बोलतीये. ठीक आहे बेटा, बाय बाय कर, बाय कर सगळ्यांना, बाय कर क्रिशा, बाय कर, बाय कर क्रिशू. मम्मी तू घेऊन गेले ना ते, म्हणून तिला ते पाहिजे. नाही तसं नाही करायचं. हे घे, हे घे, खेळ. चला ब्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला तुम्हाला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि अजून इम्प्रूव्ह होत जाईल ब्लॉग. आता तर मी शिकतीये, इम्प्रूव्ह करायचा प्रयत्न करतीये. तर thanks for watching. आणि ब्लॉग आवडला असेल तर मला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा. Bye, good night. Krisha good night कर. बाय.